हॅलो पागल, मुंडी बाहेर तरी काढ. किती वेळ मुंडी आत ठेवतोय बाप्पा?
ए जाई, माझं तर खायला देणार नाही.
झालं. मोते. आता गप्प बसा, आम्ही काय पण नको बोलू प्लीज. परत बोला आवाज कट कर, हे कट कर, शांत ठेव. ए.
एवढा छोटा फणस आणि जरा किती मोठा आहे बघा.
फणसाचो फणस तो बी टाकल्या थोडे आता.
आणि आणि आता या स्टफिंगमध्ये वेलची पूड घालते. ही वेलची पूड साखर पावडरसोबत मिक्स होती, मग ती टाकली आहे, म्हणून ते सफेद वाटते जरा. ठीक आहे, बघा आता आपण मिक्स करूया आणि स्टफिंग भरूया. अशा प्रकारे सगळ्या पुड्या करून घेतल्यात अशा प्रकारे. हे बघा, हे फणसाच्या पानाच्या पुड्या बनवल्यात असे त्रिकोण शेपमध्ये, आणि ही काठी वापरली आहे त्यांना जोडायला. हे बघा. आता पुढची प्रोसेस दाखवते, नीट बघून घ्या. अशा प्रकारे सगळे फणसाचे कोन तयार करून घेतले मी. हे बघा, असे फणसाच्या पानाचे कोन आहेत, तर काठी लावली आणि असे कोन तयार झालेत. तर सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये हे मी थोडं घी काढलं आहे, तर आपण ते असं घी लावून घेऊया पूर्ण पानाला आतमध्ये. हे बघा, ठीक आहे. मग असं असे गोळे करून घ्यायचे मस्तपैकी, आणि हे आणि असं प्रेस करून घ्यायचं सगळीकडून नीट.
आधी एकदम खाली थोडा शेवटला कमी टाकून द्या असं, मग ते एकदम शेवटपर्यंत जाईल, नाहीतर असं भरपूर टाकलं की जात नाही. नंतर मग मोठा गोळा करून टाका एक असा आणि मग त्याला असं प्रेस करा हळूहळू. झालं. झालं. पुड्या ठेवून झालेत आतमध्ये. आता यांना वाफून घेऊया आपण. अशा प्रकारे माझे हे सगळे शिजून झालेले आहेत पुड्या. मस्त गरम गरम वाफ जाते.